सोलापूर शहरातील कचरा उचलण्याचा मक्ता घेतलेल्या ठेकेदाराचा मक्ता रद्द करण्यात यावा, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा पालिकेचे माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांनी दिला आहे.
सोलापूर शहरातील कचरा संकलन करण्याचा देण्यात आलेल्या मक्तेदाराचा मक्ता रद्द करावा, अन्यथा आंदोलन करण्यात येईल, असा इशारा पालिकेतील माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांनी दिला. शहरातील महानगरपालिकेच्या घनकचरा विभागाच्या माध्यमातून कचरा उचलण्याकरता खाजगी मक्तेदारास मक्ता देण्यात आलाय, परंतु सोलापूर शहरातील झोपडपट्टी भागामध्ये आणि बंगलो अपार्टमेंट अशा विविध ठिकाणचा कचरा घंटागाडीच्या माध्यमातून उचलण्यात येतो. परंतु ज्या मक्तेदाराला हा मक्ता देण्यात आलाय त्या मक्तेदाराचं नियोजन नसल्यामुळं सोलापूर शहराच्या चारी बाजूनं कचऱ्याच्या ढिगाऱ्याचं साम्राज्य निर्माण झालंय. संबंधित मक्तेदाराचा मक्ता रद्द करून सोलापूर महानगरपालिकेतील आरोग्य निरीक्षकांना विश्वासात घेऊन आणि माहिती घेऊन सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून कचरा संकलन करण्याचं काम व्हावं, अन्यथा सोलापूर शहरातील कचरा उचलून सोलापूर महानगरपालिकेच्या आवारात कचरा टाको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा पालिकेतील माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांनी दिला.
शहरातील जो घंटागाडीच्या माध्यमातून कचरा उचलण्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी काम चालू आहे. परंतु गेल्या या सात आठ महिन्यापासून सोलापूर महानगरपालिकेच्या घंटागाडीच्या माध्यमातून जे कचरा संकलित करण्याचं जे मक्ता संबंधित मक्तेदाराला देण्यात आलेला आहे, एकंदरीत सोलापूर शहराच्या सर्वांगीण भागाचा विचार करता सोलापूर शहरामध्ये गल्लोगल्ली आणि रस्त्याच्या कडेला कचऱ्याचे ढिगारे या ठिकाणी झालेले तुम्हाला दिसतील. जेणेकरून सोलापूर महानगरपालिका एवढा मोठा मक्ता देऊन सुद्धा तो मक्तेदार का बरं काम करत नाही, तो कशाबद्दल काम करत नाही, एक शोधाचा भाग आहे. लवकरात लवकर हा या संबंधित मक्तेदाराचा मक्ता रद्द करा, अन्यथा सोलापूर शहरातला कचरा आम्ही गोळा करून महानगरपालिकेच्या आवारामध्ये टाकू, आंदोलन करू, असा इशारा मी आपल्या माध्यमातून देत आहे.